सेलू तालुक्यातील बोथ येथे खासदार संजय जाधव यांची भेट. अधीक्षक अभियंता महावितरण, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार सेलू यांना तात्काळ मदत करण्यास सांगितले. सेलू तालुक्यातील बोथ येथे प्रचंड पावसाने गावातील शेतपिकाचे अतोनात नुकसान झाले. घरांचे, जनावरांचे, रस्त्याचे प्रचंड नुकसान झाले. खासदार संजय जाधव यांनी गावकऱ्यांना भेट देऊन झालेल्या नुकसानीचे सरसकट त्वरित मदत करण्याची मागणी केली. विशेषतः महिला मंडळांनी त्यांच्या समस्या मांडल्या. आजच्या घडीला डिलिव्हरी पेशंट तसेच शाळेचे विद्यार्थी, अत्यावश्यक रुग्ण या सर्व समस्यांचे निपटारा करावा अशी मागणी केली. छत्रपती संभाजीनगर येथून एनडीआरएफ जवान पाचारण करून सुटका करण्यात आल्याबद्दल गावकऱ्यांनी शिवसेना उपनेते तथा खासदार संजयजी उर्फ बंडू जाधव साहेब यांचे धन्यवाद मानले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय साडेगावकर, माजी जिल्हा परिषद सभापती गंगाप्रसाद आनेराव साहेब, जिंतूर तालुका प्रमुख डॉक्टर अरुण चौधरी बोरीकर, उपजिल्हा प्रमुख शेषराव वाघमोडे, शैलेश तोष्णीवाल, मारोतराव बोडखे, पाशाभाई अन्सारी, अशोकराव शिंदे उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणी प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.